एस टी महामंडळाने बस भाड्यात तब्बल चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के वाढ का केली, ही वाढ का झाली, याचा परिणाम काय होईल आणि सर्वात महत्त्वाचं यातून प्रवाशांना काय फायदा होईल का? चला तरी संपूर्ण माहिती आज आपण या एका व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. एस टी महामंडळाने अचानक भाडे वाढण्यामागे काही कारण आहे. नंबर एक, इंधन दर वाढले. डिझेल आणि सीएनजीच्या किमती वाढल्यामुळे महामंडळाचा खर्च वाढला. नंबर दोन, बसची देखभाल खर्च. पंधरा हजार बसांचा मोठा ताफा असल्याने दुरुस्तीचा खर्च मोठा आहे. नंबर तीन, स्टाफ पगार आणि ऑपरेशनल खर्च. चालक, वाहक, स्टाफ यांचे पगार आणि इतर व्यवस्थापक खर्च वाढले. नंबर चार, महामंडळाच्या तोट्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न. गेल्या काही वर्षात एसटीने मोठा आर्थिक नुकसान सोसले आहे, पण याचा थेट परिणाम कोणावर होणार? अर्थातच प्रवाशांवर. नंबर एक, विद्यार्थ्यांवर परिणाम. रोज कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना जास्त पैसे खर्च करावे लागतील. नंबर दोन, कामगार आणि नोकरदार वर्ग. रोज एसटीने प्रवास करणाऱ्या लोकांसाठी हा मोठा फटका आहे. नंबर तीन, ग्रामीण भागातील प्रवासी. खेड्यांमधील लोकांसाठी एसटी हा एकमेव प्रवासाचा मार्ग असतो. मात्र या भाडेवाढीमुळे महामंडळाला आर्थिक श्रेय मिळण्याची शक्यता आहे. सहा महिन्यात एकशे एकतीस कोटींचे नुकसान कमी, त्यामुळे एसटी हळूहळू तोट्यातून बाहेर येत आहे. एकतीस पैकी अठरा विभाग नफ्यात पोहोचले. काही विभागांची चांगली प्रगती होत आहे. पंच्याहत्तर वर्षावरील प्रवाशांना मोफत प्रवास. सरकारने वयोवृद्धांसाठी दिलासा दिला आहे आणि महिलांसाठी पन्नास टक्के सवलत सुरूच आहे. फक्त एसटीच नाही तर मुंबईतही प्रवास महाग झाला आहे. ऑटो रिक्षा भाडे तेवीस वरून सव्वीस वर, तर टॅक्सी भाडे अठ्ठावीस वरून एकतीस वर, एसी स्कूल बसचे भाडे चाळीस वरून अठ्ठेचाळीस वर. आणि आपण सुद्धा महामंडळाच्या एस टी बसचे कोणत्या बसचे भाडे किती झाले आहे याचा व्हिडिओ टाकला.